आपल्यासाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे, ती म्हणजे ICDS एकात्मिक बाल विकास योजना यामधील ज्या विविध पदांसाठी पदभरती झालेली होती, सदरील पदभरतीचा निकाल आपल्याला वेबसाईटवर उपलब्ध झालेला आहे. तो निकाल आपल्याला स्क्रीनवर या साईडला दिसत असेल. तर मित्रांनो, यामध्ये काय काय दिलेलं आहे, विद्यार्थ्याचा सिरियल नंबर आहे, रोल नंबर आहे, ॲप्लिकंटचे नाव आहे, मार्क्स आफ्टर ऑब्जेक्शन आहेत, प्रोरेटेड मार्क्स आहेत आणि मार्क्स आफ्टर नॉर्मलायझेशन. मित्रांनो, आपल्याला हे जे मार्क्स आफ्टर नॉर्मलायझेशन आहेत यानुसारच आपले पदभरतीमध्ये सिलेक्शन ठरणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला सिरियलनुसार मार्क्सचे नॉर्मलायझेशन नंतरची लिस्ट दिलेली आहे, परंतु यामध्ये अशा पद्धतीने सॉर्ट आउट केलेले नाही की एकदम हायेस्ट रँकवाला कितीवाला विद्यार्थी आहे. तर ते बघायचे असेल तर मित्रांनो, आपण कमेंटमध्ये यस म्हणून टाईप करा, आपल्याला लवकरच त्याबाबत अपडेट दिली जाईल आणि PDF फॉर्मॅटमध्ये मार्क्स आफ्टर नॉर्मलायझेशन जे की रँकनुसार आपण आपल्या वेबसाईटवर दाखवणार आहोत, ते बघण्यासाठी आपण कमेंटमध्ये यस टाईप करायचे आहे. मित्रांनो, असेच माहितीपूर्ण व महत्त्वपूर्ण अपडेट बघण्यासाठी AgriKatta YouTube channel subscribe करून ठेवा आणि PDF मटेरियलसाठी telegram channel join करायला विसरू नका. धन्यवाद.